मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, अनेक समाज माध्यमं आपापल्या परीनं काहीतरी पोल टाकतात आणि त्या पोलमधून नेमकी सध्याची जी की परिस्थिती असेल, जे वातावरण असेल, या वातावरणात जनमत आजमावतात. आपण सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलचा एक पोल टाकला आणि यामध्ये आपण म्हटलं की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं जे काही वर्तन झालं अंजना कृष्णाशी बोलताना, एक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे काही वार्तालाप केला फोनवरून आणि त्याचे पडसाद राज्यभर उमटले. त्याच्यात राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी सुद्धा अजून तेल टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे एकंदरीतच ही परिस्थिती देशभर चिघळली. त्यावर आपण एक पोल टाकला आणि त्या पोलमध्ये जवळपास 88% लोक असं म्हणतात की अजितदादांचं चुकलं, अजितदादा चुकले. आणि त्यावर आता हा विषय राज्य मंत्रिमंडळात सुद्धा चर्चेला जात आहे. काल परवा जी काही राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक झाली त्यामध्ये सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अजितदादांवर नाराज असल्याच्या बातम्या विविध माध्यमातून आल्या. त्यामुळे अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे आणि आज तर अजितदादांचे संपूर्ण दौरे रद्द झालेले आहेत. प्रकृती स्वास्थ्य बरोबर नसल्याचं कारण सांगितलं जात आहे. त्यामुळे एकंदरीत अजितदादा पवार यांचं हे जे काल परवापासूनचं जे काही भारूड सुरू आहे त्यामध्ये अजितदादा पवार चुकले आणि अंजना कृष्णा यांची जी कारवाई होती ती यथायोग्य होती असा त्याच्यातला सार निघत आहे. आता तर जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं गेलं की अशा पद्धतीची कुठलीही परवानगी त्या गौण खनिज उत्खननाच्या बाबतीत काढलेली नाही, कारण तहसीलदाराकडून जेव्हा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी मागितला त्यावेळेस तहसीलदारांनी आपला स्पष्ट अहवाल हा त्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेला आहे. त्यामुळे एकंदरीत इथे होत असलेलं हे काम हे नियमबाह्य होत होतं आणि नियमबाह्य उत्खनन खनन करणाऱ्या ज्या कुणी अधिकाऱ्यांच्या धाडीमध्ये जो काही फोन अजितदादांना केला आणि त्यावर अजितदादा संतप्त होऊन जे काही बोलले त्यावरच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण नोंदवल्या, तर त्यामध्ये 88% लोक असं म्हणतात की अजितदादांना चुकलं. मंडळी, तुम्हाला काय वाटते अजितदादा बाबतीत, बरोबर की चूक, चुकले की बरोबर आहे? आपण सुद्धा आपलं मत आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये करू शकता. या अनुषंगानं जो काही पोल मी टाकला आणि त्या अनुषंगानं जे काही मतप्रदर्शन लोकांनी केलं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. आवडला लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.